रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan Bhakti Creation तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज Vitthal आचं सुंदर असं एक भजन सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद. भजनाला भजनाला झाली रात, भजनाला भजनाला झाली रात, Vitthal आची मी पाहत होते वाट, Vitthal आची मी पाहत होते वाट, Vitthal आची मी पाहत होते वाट. Vitthal आचे नाम घेऊ चला, चंद्रभागी तीरी नाहू चला. Vitthal आचे नाम घेऊ चला, चंद्रभागी तीरी नाहू चला. देव येईल येईल भजनात, देव येईल येईल भजनात, Vitthal आची मी पाहत होते वाट, Vitthal आची मी पाहत होते वाट, Vitthal आची मी पाहत होते वाट. तुळशीची माळ घेऊ चला, Vitthal चरणी वाहू चला. तुळशीची माळ घेऊ चला, Vitthal चरणी वाहू चला. देव येईल येईल भजनात, देव येईल येईल भजनात, Vitthal आची मी पाहत होते वाट, Vitthal आची मी पाहत होते वाट, Vitthal आची मी पाहत होते वाट. अभीर बुक्का घेऊ चला, Vitthal चरणी वाहू चला. अभीर बुक्का घेऊ चला, Vitthal चरणी वाहू चला. देव येईल येईल भजनात, देव येईल येईल भजनात, Vitthal आची मी पाहत होते वाट, Vitthal आची मी पाहत होते वाट, Vitthal आची मी पाहत होते वाट. टाळ मृदुंग घेऊ चला, भजनात दंग होऊ चला. टाळ मृदुंग घेऊ चला, भजनात दंग होऊ चला. देव येईल येईल भजनात, देव येईल येईल भजनात. विठ्ठलाची मी पाहत होते वाट, विठ्ठलाची मी पाहत होते वाट, विठ्ठलाची मी पाहत होते वाट. चरणावर मस्तक ठेवू चला, गुणगान त्याचे गाऊ चला. चरणावर मस्तक ठेवू चला, गुणगान त्याचे गाऊ चला. देव येईल येईल भजनात, देव येईल येईल भजनात. विठ्ठलाची मी पाहत होते वाट, विठ्ठलाची मी पाहत होते वाट, विठ्ठलाची मी पाहत होते वाट. भजनाला भजनाला झाली रात, भजनाला भजनाला झाली रात. विठ्ठलाची मी पाहत होते वाट, विठ्ठलाची मी पाहत होते वाट, विठ्ठलाची मी पाहत होते वाट. भजनाला भजनाला झाली रात, भजनाला भजनाला झाली रात. विठ्ठलाची मी पाहत होते वाट, विठ्ठलाची मी पाहत होते वाट, विठ्ठलाची मी पाहत होते वाट. भजनाचे हे पुष्प मी Pandurang चरणी अर्पण केले आहे, तेही सेवा मान्य करून घेतीलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा. अशा सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी आणि आध्यात्मिक माहितीसाठी stay with the channel. Ramakrishna Hari.